पंढरपूर शहरातील सर्वात दाट लोकवस्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अनिल नगर परिसरामध्ये अतिक्रमणाचा विळखा वाढत चालला असून हे अतिक्रमण काढण्यासाठी काही समाजसेवकांनी पंढरपूर नगरपालिका प्रशासनाकडे अतिक्रमण काढण्याची मागणी केली आहे. त्यावर आज अनिल नगर येथील स्थायिक असलेल्या नागरिकांनी महिलांनी माध्यमांशी संवाद साधताना आम्ही येथे मागील वीस ते पंचवीस वर्षापासून रहिवासी असून उद्या आमच्या घराचे अतिक्रमण काढल्यास आम्ही रस्त्यावर येऊ, आम्हाला पर्यायी म्हणून प्रधानमंत्री आवास योजनेत घर द्यावं, आम्ही स्वतः जर अतिक्रमण केले असेल तर यातून निघून जाऊ अशा प्रतिक्रिया देत महिलांनी संताप व्यक्त केला. यावेळी ते बोलताना म्हणाले, अतिक्रमण काढायचे असेल तर पंढरपूर शहरातील इसबावी परिसर, संतपेठ, कैकाडी महाराज मठ, व्यास नारायण झोपडपट्टी, आंबेडकर नगर परिसर याचबरोबर सगळीकडचे अतिक्रमण काढा. काही समाजसेवकांच्या राजकीय स्टंटपोटी आमच्यावर अन्याय करू नका, अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा देत महिलांनी ज्येष्ठ नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नाव सांगा.
नमस्कार नमस्कार माझं नाव स्नेहा करपेकर, स्नेहा व्यंकटेश करपेकर आहे. आम्ही आता इथं जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झालो इथं राहतोय. वीस पंचवीस वर्ष झालं इथं राहतोय. आता काय निघालंय, अतिक्रमण भाग आलाय, अतिक्रमणाच्या ह्याच्यात आमची जागा उठणार आहेत, हे आम्हाला नाही पटते. आणि जरी उठणार असेल तर पूर्ण पंढरपूर शहराचे तुम्ही अतिक्रमण उठवा, मग नंतर आमच्या इथं या. मग नाहीतर उठवणारच असाल तर आम्हाला आमची सोय करून द्या. आता आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, घरकुल हे असे सोय झालेले, तिथं आमची सोय करा, मग आम्हाला उठवा. आम्ही आमच्या हाताने आमचे घरं काढू. आम्ही आता लहानाचे मोठे इथं झालेले आहेत, वीस पंचवीस वर्ष झालं इथं राहतोय आम्ही. मग आता आम्ही इथनं आम्हाला तुम्ही काढलं तर आम्ही जाणार कुठं ना, ते तुम्ही विचार करा, मग नंतर अतिक्रमणचा विचार करा तुम्ही इथं.
इथं नवीन झोपडपट्टी वसवली आहे म्हणून बोललं जातं.
तसं काही नाही. आता वीस पंचवीस वर्ष मी लहानाची मोठी इथे झालं, माझं लग्न झालं तरी मी इथेच राहते. पण तसं काही नाही आहे की हे न जुनी झोपड नवीन झोपडपट्टी हे सगळी जुनीच आहे. मा मी इथं लहानाची मोठी, माझा जन्म इथलं झालेला आहे.
राजकीय लोकांचा दबाव वगैरे आहे असं बोललं.
असं काही नाही आहे, नाही आहे.
काय नाही,
राजकीय लोकांचा आता जे नवीन आलेले आहेत ना त्यांचा दबाव आहे की हा अतिक्रमणचा भाग आहे, असं आहे तसं आहे, पण तसं नाही आहे ना. आम्ही वीस पंचवीस वर्ष झालं इथं राहतोय.
जाणून बुजून टार्गेट केलं जातं आहे.
जाणून बुजून करणारे आता विरोधक कोण असतील ते करणारे करत असतील ना जाणून बुजून. आम्ही राहतोय तर आमच्या इथं कोणी आमच्याकडनं पैसे घेतलेले नाही किंवा काही झालेलं नाही आहे.
वीस पंचवीस वर्ष झालं इथं अनिल नगरला आहे राहायला.
काय नाव मावशी तुमचं?
मी सुनीता व्यंकटेश करपेकर.
किती वर्षापासून राहताय आनंदनगरमध्ये?
मी आता जवळजवळ बावीस वर्ष झालं इथं. मी मूळ सो मूळची सोलापूरची आहे, पण इथं मग पोट भरण्यासाठी आले इथं अनिल नगर झोपडपट्टीमध्ये.
बरं, पंचवीस वर्षापासून राहताय तुम्ही इथं.
मग पंचवीस वर्षापासून राहिले राहते मी इथं.
बरं, मग आता तुमची जागा अतिक्रमणात आहे असं म्हणून बोललं जातं.
हां, अतिक्रमण येतो उठका म्हणून असं काय आहे ते येतो, ते येऊ नये, माझं दृष्टिकोन असा आहे.
बरं,
मला तर काढायचंच असेल तर माझं कुठंतरी सोय करा, राहायचं निवारा करा मला, मग मला इथून काढा. आम्ही कोणाला पैसे वगैरे काही दिलेले नाही. आम्ही आम्हाला कोणाचा दबाव वगैरे नाही आहे.
दबाव वगैरे नाही ना इथं कोणाचा?
आम्ही पंचवीस गेले पंचवीस वर्ष झालं इथंच राहतो आम्ही.
आम्ही वीस पंचवीस वर्ष झालं इथं राहतो आहे अनिलनगर भागात. तर काय लोक आहे ते आम्हाला बिगर कामाचा त्रास देते ते. तर तुम्हाला काढायचं असलं तर सगळ्या पंढरपुरातलं अतिक्रमण काढा, आम्ही आमच्या हातानं काढतो. तर आम्हाला त्या पंतप्रधानच्या ह्यात आपलं राह्याकरता जागा द्या, मग आम्ही आपल्या हातानं आम्ही काढतो, नाही तर तुमच्या घरात जागा द्या आम्हाला राहायला. मग आम.